खाली पण असेल तिथं ना.
काय तुम्ही
हाय सगळ्यांना, आम्ही चाललेलो आहोत वॉटर पार्कला आणि आमच्या सोबत आहे the only one, नाही काय, one and only Advika and मामा. वा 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 वा. हो, काय होतं? Ambulance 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 ambulance.
Ambulance बस नाही.
या हॉटेलमध्ये आलतो आम्ही जेवायला, वैशाली डायनिंग हॉल इकडं अगस्त्यांनी हो सर इथं. हा, आज आमचं उन्हाळ्याचं मस्तपैकी वॉटर पार्कला जायचं प्लॅनिंग आहे. बळबळ निघलोय आम्ही अगस्त्यला घेऊन. <laughs> साडे दहाला निघणार होतो. किती वाजल्यात आद्विका? साडेबारा.
सव्वा साडेबारा.
<laughs> तर बघूयात आता कसं आहे ते वॉटर पार्क. चला आमच्या सोबत या, मस्त पाण्यात डुबू डुबू करायला. ये हाय हाय फ्रेंड्स.
आम्ही आलेलो आहे वॉटर पार्कला, मनालीरिसॉर्ट.
आजचा वॉटर पार्कला जायचा जो प्लॅन आहे ना, हा भावामुळे शक्य झाला आणि विशेष करून आद्विकामुळे शक्य झाला, कारण आद्विकाने आतापर्यंत वॉटर पार्कला कधीही गेलेली नव्हती खेळायला आणि यावेळेला तिने हट्ट केला होता भावाजवळ की जाऊयात म्हणून. त्याच्यामुळे भावाने ना जवळचाच एक वॉटर पार्क मस्तपैकी शोधून काढला. प्राईस तुम्ही बघू शकता, मोठ्या माणसांना चारशे रुपये आहे वीकडेजला आणि लहान मुलांना तीनशे रुपये आहे आणि वीकेंडला किंवा पब्लिक हॉलिडेला शंभर रुपये प्राईस एक्स्ट्रा आहे. आणि प्राईस इतर मोठ्या मोठ्या वॉटर पार्कच्या मानाने खूपच कमी आहे त्या तसं बघायला गेलं तर. तर चला तिकीट वगैरे काढून आपण आत जाऊयात आणि बघूयात हा वॉटर पार्क कसा आहे ते. तर गेल्या चार वर्षांपूर्वी आहे ना मी तुम्हाला कृष्णाई वॉटर पार्कचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला होता. ते वॉटर पार्क प्रचंड मोठा आहे, पण मेन जी पुणे सिटी आहे तिथून ते बरंचसं लांब आहे. त्यामुळे जर तुम्ही मेन पुणे सिटी किंवा हडपसर ह्या एरियामध्ये जर राहिला असाल ना, कॅम्प एरिया वगैरे, आणि जस्ट तुम्हाला एक अर्ध्या तासाच्या अंतरावर जर मुलांना मस्तपैकी पाण्यामध्ये रिलॅक्स खेळायला न्यायचं असेल ना, तर ही जागा एकदम बेस्ट आहे. लोकेशन तुमच्याशी शेअर करते मी. पुणे सोलापूर हायवेवरून आपण गेलो ना की कवडीपाट किंवा जो टोल नाका आहे त्याच्या अलीकडेच मांजरी फार्मच्या इकडे आहे ना हा छोटासा आपला मनालीरिसॉर्ट आहे. तर चला आता आज जाऊयात आणि बघूयात काय काय आहे रिसॉर्टमध्ये. एवढंच आहे का?
हा, हे काय एवढं असलं बा बाकी नाही, नऊशे रुपये तिकीट आहे.
एवढंच आहे होय.
मग गावात फिरा, उन्हात तानात कोण फिरतं का?
ताई, माय मोबाईल धर. आदू, पाय नीट ठेवायचा, नीट ठेवायचा, उडी मारायची नाही घरचे.
डान्स कर, डान्स कर, डान्स कर, डान्स कर, डान्स करा, डान्स कर, डान्स कर, डान्स कर बाबू, बाबू डान्स कर, डान्स कर, डान्स कर, डान्स करा, डान्स करा, डान्स कर, डान्स करा, डान्स कर, छान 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 छान, डान्स कर, डान्स कर, डान्स कर बाबू, डान्स कर. हो गो, हाय कर, हाय कर, हाय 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 हाय. आम्ही कुठं आलो? वॉटर पार्कला. छान छान, मजा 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 मजा, यम यम. बस बस बस, खाली बस. ए रडायचं नाही, पाणी बघतात तिथे पाणी पडणार आता, तर तिथे पाणी पडणार वरती. त्या बघितलं का कसं पाणी पडलं?
कृष्णाई वॉटर पार्कसारखा अत्यंत मोठा नाही आहे, पण हा छोटा का होईना साधा सिंपल वॉटर पार्क लहान मुलांसाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे. कारण अशा मोठ्या मोठ्या वॉटर पार्कमध्ये ना चालणंसुद्धा तेवढंच असतं आणि लहान मुलं असेल ना की उन्हाचा खूप त्रास होतो. तर असे जे छोटे जे वॉटर पार्क असतात ना तिथे आपल्याला एन्जॉय पण करता येतं आणि लहान मुलांना खूप खूप सेफ वाटला हा मला वॉटर पार्क. आणि बघू शकता वॉटर पार्कच्या आतमध्येच आहे ना अशा प्रकारचं कॅन्टीनसुद्धा आहे. आपल्याला खाणं पिणं किंवा टिफिन काही अलाउड नाही आतमध्ये. जस्ट तुम्ही नॉर्मली कुरकुरे पाकिटं किंवा आपले जे चिप्सचे पाकिटं घेऊन जाऊ शकता आतमध्ये, पण जेवायला वगैरे आपल्याला ह्या कॅन्टीनचीच मदत घ्यावी लागते. आणि जेवण खूप मस्त टेस्टी आहे अत्यंत. आणि बाहेरच्या हॉटेलमध्ये जे दर आहेत ना तेच इथे आहेत. जे जे पण आपल्याला बाहेर भाजी वगैरे मिळतात, म्हणजे भाजी रोटी हे सगळे प्रकारचे ऑप्शन्स अवेलेबल आहे. दुपारी तीन वाजेपर्यंत संपूर्ण जेवण असतं आणि तीन नंतर थोडंसं स्नॅक्स आयटम इथे चालू होतात. तर त्याच्यामुळे तुम्हाला जर जेवायचं असेल तर तुम्ही तीनच्या अगोदर प्रॉपर जेवण जर हवं असेल तुम्हाला तर तुम्ही इथे घेऊ शकता. तसे ह्या वॉटर पार्कचं जे टायमिंग आहे ते अकरा ते पाच आहे, पण आम्हाला ना पोहोचायला जवळजवळ एक वाजला. तर त्याच्यामुळे म्हटलं की चला थोडंसं खेळून घेऊयात आणि मग नंतर जेवण वगैरे करता येईल. त्याप्रमाणे आम्ही एका दोन अडीच वाजेपर्यंत जरा खेळलो आणि त्याच्यानंतर मग आम्ही खायला गेलो, कारण तीन वाजेपर्यंतच टाईम होता जेवणाचा. खाल्लं पिल्लं आणि परत मस्तपैकी खेळायला आलो. आता बाकीचे फॅमिली मेंबर्स का नाही आले तर तुम्हाला त्याचं कारण माहिती आहे की माझ्या भावाची जी दोन जुळी मुलं आहेत त्यांना इकडं घेऊन येणं म्हणजे इम्पॉसिबल आहे.
नाही, मीच बंद केलाय तो.
बंद केला का?
हम्म. सगळे मी जाऊन टॉवेल घेऊन येते तुला. हा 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 आधी का मस्त नाचते सानवी. आणि अगस्त्यला पण मला आहे ना इकडं आणायचं कन्फर्म नव्हतं, आणू का नको आणू, आणू का नको आणू, इतकी द्विधा मनस्थिती होती कालपासनं. पहिल्यांदा तर भाऊ म्हणाला होता की मी आद्विका आणि सानवीला दोघींना घेऊन जातो एकटा, पण मी म्हणलं नको एकटा नको, तू दोघींना कसा हँडल करशील, त्याच्यामुळे मी येते, अगस्त्यला आपण घरी ठेवूयात त्याच्या पप्पांकडे. पण माझा पण काही जीव राहीना की त्याला कसं काय एवढा वेळ घरी ठेवायचा, आपल्याला तिथे किती वाजतात आणि किती नाही. आणि एक प्रकारे बरंच झालं मी त्याला घेऊन गेले, कारण किती वेळ लागला तिथे आम्हाला. म्हणजे एकदम मुली खेळण्यामध्ये रमल्या की बाहेर येणं शक्य नाही आहे लवकर लवकर, म्हणजे एक दोन तासांमध्ये संपवणं. आणि अगस्त्य जर एव-, एवढा वेळ घरी एकटं ठेवून गेले असते ना, माझं खरंच मन लागलं नसतं. म्हणजे एक बाळ इकडं आणि एक बाळ माझ्याजवळ, तर ऑफकोर्स माझं दोन्हीकडे मन म्हणजे मला करमलंच नसतं किंवा माझं दोन्हीकडे मन अडकलं असतं. तर त्याच्यामुळे बरं झालं मी अगस्त्यला घेऊन गेले. आणि सुरुवातीला जरी त्यांनी थोडीशी रडा रडारडी केली ना, तरी नंतर त्याला एवढा मूड आला खेळायचा, म्हणजे त्याला हळूहळू हळू मी पाण्याच्या जवळ घेऊन गेले आणि त्याच्यानंतर तो खूप म्हणजे खूप खेळला. नंतर नंतर त्याला जबरदस्तीने मग घरी ओढून आणावं लागलं. अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा, वा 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 वा. हा हा टॉवेल आहे तुझा तिथं बाळा, चेअरवर टॉवेल आहे. खाली बस, खाली बस. आले वा, आले वा, वा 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 वा. <laughs> अरे भिजलं सगळं पॅन्ट, पॅन्ट भिजली का?
इथं हात लाव वरती, वरच्या पाण्याला हात लाव, तोंडात नाही घालायचं पाणी. हाय कर, हाय हाय कर मोबाईलला, हाय कर. आता मूड आला याला खेळायला. एकदा मुलं पाण्यात खेळायला लागली ना की बापरे, त्यांना बाहेर काढणं खूप कठीण आहे आणि आपलं पण मन करत नाही की त्यांना बाहेर घ्या म्हणजे काढावं, कारण ते एन्जॉय करत असतात ना, तर त्यांचा आनंद बघून आपल्याला असं वाटतं की अजून खेळू दे थोडा वेळ, अजून खेळू दे थोडा वेळ. आणि अगस्त्यचं तेच झालं की तो श- सगळ्यात शेवटी म्हणजे निघताना पाण्यात खेळायला लागला, त्याच्यामुळे असं वाटलं की जाऊ दे आता अजून थोडा वेळ जरा त्याला खेळू दे. आणि ना त्याला सोडून मला पाण्यात खेळता चाललं नाही. भरपूर मी स्विमिंग कॉस्ट्यूम वगैरे घेऊन गेले होते, म्हटलं की त्याला घेऊन मी पाण्यात उतरेल आणि मस्तपैकी पाण्यात मजा करू. पण तो ज-, जे सुरुवातीला रडला ना, तर त्याच्यानंतर मग मी सुद्धा कपडे वगैरे मी चेंज केले, जे स्विमिंग कॉस्ट्यूम घातला होतं ते पण मी चेंज करून टाकलं. म्हटलं जाऊ दे, हा काही पाण्यात खेळणार नाही, रडारडी करतोय. पण नंतर नंतर, अ, हा खेळायला लागला. तर असं असतं बघा, मुलांच्या मूडचं आपण काहीच सांगू शकत नाही. पण आता माझी इच्छा आहे की इतक्या जवळ आहे हा वॉटर पार्क आणि इतका सेफ वाटला मला आणि जास्त काही त्रास नाही आहे, कॅन्टीन जवळ आहे, जास्त काही चालायचं नाही आहे, तिथले तिथं पाणी आहे, तिथले तिथं चेंजिंग रूम आहे. तर त्याच्यामुळे ना नेक्स्ट टाईम मी, अ, म्हणजे प-, उन्हाळ्यामध्ये ना परत एकदा ह्या माझ्या दोन्ही मुलांना आणि अजून जर बाकी माझ्या फॅमिलीतले अजून जर कोणी येणार असेल ना तर त्यांना नक्की घेऊन जाणार आहे. माझी इच्छा आहे घेऊन जायची, पण बघूयात आता कसं होते ते, कारण सानवीची आता अजून एक महिना सुट्टी राहिलेली आहे, त्यात अगस्त्यचा वाढदिवस पण आलेला आहे आणि मला तिला अजून काही काही ठिकाणी फिरवायचं आहे, म्हणजे जसं की काही म्युझियम्स मी ठे-, पाहून ठेवलेले आहेत की तिथे पण मला तिला घेऊन जायचं आहे. पण कसं आहे, अगस्त्य लहान असल्यामुळे ना त्याला घरी एकट्याला सोडून तिला घेऊन जाणं हे मला कधी कधी येणं शक्य होत नाही.
खेळ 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 खेळ, खासतंय डोकं खासतंय, चल.
मला पण यायचं, मला पण मला पण मला पण यायचं, मला पण मला पण.
<laughs> भिजवलं त्या चुन्नूला. इकडून कर, इकडून.
अगस्त्य, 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 इकडे बघ. ए, हा बघ चॉकलेट. ए, जायचं, ए.
अगस्त्य चुन्नू बघ, अगस्त्य चुन्नू बघ, चुन्नू चुन्नू बघ, चुन्नू बघ, चुन्नू. <laughs>
तर आपलं बाळ लहान असलं आणि घरी त्याला सांभाळायला कोणी नसलं ना की असे हाल असतात बघा. तर असो अगस्त्यची मजा मस्ती तुम्ही बघितली असेल. आणि आहे ना हा जो चुन्नू, हा जो टेडी आहे त्याचं नाव चुन्नू आहे आणि हा सानवीचा, म्हणजे सानवी जेव्हा बाळ होती तेव्हापासूनचा हा तिचा टेडी आहे. तो आज आता आहे ना अगस्त्यचा प्रिय टेडी आहे. इतका फाटलाय तुटलाय, म्हणजे दोन होते सेम असे टेडी, चुन्नू मुन्नू नाव होतं एक, आता कुठं गेलाय आठवत नाही का आद्विकाला दिलाय, पण हा एक आहे आणि पूर्ण फाटलाय, पण तरी पण अगस्त्यचं पण एवढा प्रेम आहे आणि सानवीचं पण खूप प्रेम होतं ह्या टेडीवर. आणि आता आहे ना आज नेलं होतं तिथं, तर पाण्यामध्ये त्याची अशी काही वाट लागली, पर मानबीन तुटून गेली बिचाऱ्याची. आणि अगस्त्यने त्याला फुल पाण्यामध्ये धुवून घेतलेला आहे स्वतःबरोबर, त्याला सुद्धा त्यांनी पाण्यामध्ये आपटून आपटून अगदी म्हणजे तो स्वच्छ तर झालाच पण तुटून पण गेला त्याच्यासोबतच. आता तो शिव शिवावा लागणार आहे कारण तो कापसाचा कापडाचा आहे. आता किती वर्ष ना, आता दहा वर्ष झाले त्या छोट्याशा टेडीला, अजूनपर्यंत तो सानवीचा पण बेस्ट टेडी होता आणि अगस्त्यचा पण बेस्ट टेडी आहे. तर अशा प्रकारे या लहान मुलांचा ना काही सांगता येत नाही की काय ह्यांना आवडेल आणि कशाबरोबर हे खेळतील. तर असो, नाही होय नाही होय करता करता फायनली मी गेले, कारण माझं आहे ना खरंच लास्ट मोमेंटपर्यंत फिक्सच नव्हतं की मी जाणार आहे जाणार आहे का, पण फक्त एक सानवीच्या हट्टासाठी मी तिला मामाबरोबर पाठवलं, आद्विकाच्या सोबत जायचं आहे. आणि तिला तरी कधी जायला मिळणार ना, कारण आता वॉटर पार्क आमच्या घरापासून बाकीचे वॉटर पार्क भरपूर लांब आहे आणि कंटाळा येतो एवढं उन्हात तानाचा नाही का बाहेर फिरायला घेऊन जायचं, त्याच्यामुळे मी सुद्धा कंटाळा केलता. पण ठीक आहे, फायनली सगळे सगळे योग जुळून आले. अगस्त्यची पण प्रॉपर झोप झाली, कारण आम्ही निघतानाच इथून बारा साडेबाराला निघालो, त्याच्यामुळे तोपर्यंत त्याची छान झोप वगैरे झाली आणि त्यानंतर तो दिवसभर खेळला. आणि तिथून संध्याकाळी आल्यानंतर जे काही मुलं झोपलेली आहेत दोघे जण, सहा वाजता आम्ही घरी आलो आणि त्याच्यानंतर मी त्यांना आंघोळ्या वगैरे घातल्या, दोघांना थोडंसं खायला दिलं आणि जे झोपून गेले दोघे जण, नऊ वाजले, नऊ साडेआठ नऊ वाजले तरी ते उठायला तयार नव्हते, इतके दमले होते अगस्त्य आणि सानवी दोघे जण. तर असो अशा प्रकारे आमचा छान असा जवळच्या जवळ वन डे ट्रिप झालेली आहे मस्तपैकी. पण तुमच्या मुलांसाठी जवळच्या जवळ छान असा वॉटर पार्क या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये शोधत असाल तर हा वॉटर पार्क एकदम बेस्ट ऑप्शन आहे. ॲड्रेस तुम्हाला दिलेला आहे आणि कसा आहे वॉटर पार्क ते पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. जास्त मोठा नाही आहे, छोट्याच्या छोटा पण खूप मस्त असा सेफ एकदम लहान मुलांसाठी खूप छान असा तुम्ही एन्जॉय करताल असा हा वॉटर पार्क आहे. तुम्हाला जर जास्त ॲक्टिव्हिटीज, वॉटर ॲक्टिव्हिटीज हव्या असतील ना तर मग ते कृष्णाई डायमंड वॉटर पार्क तिथे तुम्ही जाऊ शकता. पण इथे ज्या बेसिक ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत ना आणि एन्जॉयमेंट म्हणा म्हणाल तर ह्या वॉटर पार्कला काही तोड नाही आहे, खूप मस्त वॉटर पार्क आहे, तेव्हा तुम्ही इथे जरूर जा. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.